आणि जर सरकारनं काही त्याच्या आधी चर्चा करून हा सगळा बदल केला नाही लेखी स्वरूपामध्ये मिटिंग घेऊन, तर मग रस्ता रोको प्राधिकरणानं एकतर्फी पद्धतीनं हे दर जाहीर केलेले आहेत. आणि हे दर कोविडचा जो काळ शेवटचा होता त्या वर्षामध्ये दोन हजार बावीसच्या सुरुवातीच्या काळामध्ये हे जाहीर केले आणि कोणाला काही विचार नाही, आक्षेप घेतले नाही, काहीच कायदेशीर विचार केलं नाही. मग ही पाणीपट्टी जी तेराशे रुपयाच्या दरम्यान जात होती लोकल फंड दर होती, ती पाणीपट्टी ही तेरा हजार रुपयापर्यंत नेली. दहा पटीने पाणीपट्टी आहे ही रद्द केली पाहिजे. पहिली जी तेराशे होती ती चालू ठेवली पाहिजे. आणि त्यानंतर जनसुनवाई घेऊन आमच्या शेतकऱ्यांचे मेळावे घेऊन आक्षेप घेऊन त्यामध्ये शास्त्रीय पद्धतीनं काय ठरेल त्या धोरणाला परवानगी दिली पाहिजे. तुम्ही आम्हाला असं म्हणताय की घनमीटर पद्धतीनं पाणी मोजून घ्या आणि पाणी मोजून पाणी पाण्याचे पैसे मोजून द्या, पण हे मीटर चालले का कुठं तुमच्याकडे? त्या शासकीय योजनांच्यावर हे मीटर चालवून दाखवा. पूर्वी शेतकऱ्यांच्या आमच्या सगळ्यांच्या चळवळीच्या मधून शासकीय योजनांना जे वीज बिल आहे त्या वीज बिलामध्ये वीज बिल सगळं आपल्या लोकांच्याकडून वसूल होतं शेतकऱ्यांच्याकडून, आणि त्यामुळे शेती परवडणं शक्य नव्हतं. म्हणून हे वीज बिल जे आहे ते उंचावरच्या योजनांना जास्त येतं, खालच्या योजनांना काहीच येत नाही. याची सरासरी काढून हे करावं आणि वीज बिल घेऊच नाही आमच्याकडनं, अशी एक लोकल फंडाचा एक मुद्दा आहे की लोकल फंड आपण सगळे शेतकरी, तुमच्यातले बरेचसे शेतकरी असतील तर लोकल फंड आवडीमधून आपल्या जातोच. तर लोकल फंड जर तुम्ही शेतसारा भरताना जातो तर पाणीपट्टीवर लोकल फंड पुन्हा डबल घ्यायचं काही कारण नाही. तो लोकल फंड काय घेण्याची गरज नाही. हे उगाचच आमच्यावर येते. प्राधिकरणाची स्थापना ज्यावेळेला झाली त्यावेळेला जनसुनवाईची तरतूद नव्हती. शेतकऱ्यांना विचारून त्यांचे मतं घेऊन, तर त्यांच्या तज्ज्ञांची मतं घेऊन त्याच्यावर चर्चा करून दराचा निर्णय घेणं ही पद्धत नव्हती. ती आम्ही आंदोलन करून इंडी इंडीदाजी जिवंत असताना, भाई इंडी पाटील जिवंत होते त्यावेळेला, त्या त्यावेळेला आम्ही ती चळवळ केलेली होती. आणि त्या चळवळीतून असं स्पष्ट केलेलं होतं की हे जिल्ह्या जिल्ह्याला मिळावे, त्यांच्या खर्चाने घ्यायचे, त्यांनी हॉल घ्यायचे आणि आम आमचे प्रतिनिधी शेतकरी येतील, शेतकरी आक्षेप घेऊ शकतील, त्यांचं म्हणणं मांडतील, त्याचा विचार केल्यानंतर विचारता पाणीपट्टी वाटेल तशी जाहीर करण्याचा यांना आता पूर्ण परवानगी दिलेली आहे त्या प्राधिकरणाला, आणि हे रद्द झालं पाहिजे, हे होता कामा नये. तेव्हा तशी सहावी मागणी आहे किंवा अशा सहा मागण्या याच्यामध्ये आहेत. सगळ्या पुणे जिल्हा, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा यातले जे लिफ्ट इरिगेशन योजना आहेत, व्यक्तिगत आहेत, कोऑपरेटिव्ह आहेत, या सगळ्यांचे जे सभासद आहेत ते लाखाच्या घरात आम्ही कोल्हापूरला पंचगंगेच्या काठी जमणार आहोत कोल्हापूरला, तिथे रस्ता हा जातो पंचगंगेच्या पुलाला, पण तिथे त्या रस्त्याच्या कॉर्नरलाच एक मैदान आहे, तिथे सरकारनं काही त्याच्या आधी चर्चा करून हा सगळा बदल केला नाही लेखी स्वरूपामध्ये मिटिंग घेऊन, तर मग रस्ता रोको बंदोबस्त नाही.